शिवप्रभू फेरीवाला विक्रेता संघ चुनाभट्टी यांच्या माध्यमातून समाजसेवक नरेशचंद्र कावळे साहेब यांच्या सौजन्याने गणेश भक्तांसाठी मोफत अल्पोपहार वाटप आयोजित करण्यात आले होते. यावेळी चुनाभट्टी विभागातील घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव भक्तांसाठी मोफत अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष केसरीनाथ म्हात्रे यांच्या हस्ते नरेशचंद्र कावळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेतृत्व नदीम कप्तान मलिक, शाखा प्रमुख उर्मिला केसरकर, माजी शाखा प्रमुख बाबूराव मोरे, निलेश भोसले, जितेंद्र जाधव यांनी उपस्थिती दर्शवून मूल्याचे सहकार्य केले. कुर्ला विधानसभेतील शिवसैनिक नरेशचंद्र कावळे यांनी चुनाभट्टी पोलीस कर्मचारी वर्ग व वाहतूक पोलीस कर्मचारी वर्ग, घनचक्रा व्यवस्थापन चौकीमधील कर्मचारी वर्ग, साईनाथ सेवा मंडळ, श्री अथर्व गणेश शिवसेना मंडळ, श्री सत्यनारायण सोसायटी, अभिनंदन ज्वेलर्स यांनी विशेष सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक आभार मानण्यात आले.
आजचा हा गणपती बाप्पा गावी चाललेला आहे आणि या प्रसंगी सर्व गणपती मंडळाचे म्हणजे भाविक बाप्पाला निरोप देता वेळेस खूप ढोल ताशे वाजवू वाजवू त्यांना निरोप देतात आणि पुढच्या वर्षी त्यांनी लवकर यावं अशी त्यांनी म्हणजे सर्व लोक प्रार्थना करत असतात, सर्व लोक त्यांची म्हणजे म्हणजे कामना करत असतात. अशा वेळेस खूप म्हणजे जोशोल्लासात लोक इथनं जात असतात आणि आता इथं आपण बघत आहोत की म्हणजे प्रत्येक मंडळात बरीचशी लोकं येत जात म्हणजे आलेले आहेत, त्यांच्यासोबत येतात, त्यांना तहान लागलेली असते किंवा त्यांना थोडासा एक छोटासा अल्प उपहार द्यायचा, काहीतरी त्यांचं म्हणजे एक शारीरिक शक्ती कायम ठेवण्याच्या अनुषंगाने काहीतरी आपण करावं किंवा त्यांना थोडंफार काय जे काही आपल्या याच्याने करता येईल, यथाशक्तीने करता येईल असं काहीतरी करावं. यानिमित्त आम्ही म्हात्रे साहेबांना भेटून या शिवप्रभू फेरीवाला विक्रेता संघ जो आहे त्याच्या माध्यमातनं मी आणि म्हात्रे साहेबांनी मिळून हा कार्यक्रम म्हणजे करण्याचा प्रयत्न केला आणि तो खूप यशस्वीरित्या पार पाडला आहे म्हात्रे साहेबांनी, अशी मी ग्वाही देतो आणि त्यांचा फार धन्यवाद करतो. या सभेत मला बोलवून त्यांनी या कार्यक्रमात मला सहभागी करून घेऊन त्यांनी खूप मोठा माझ्यावर म्हणजे आभार उपकार केलेला आहे, याबाबत मी त्यांचा धन्यवाद करतो. सर्व फेरीवाल्यांचा मी धन्यवाद करतो आणि हा कार्यक्रम खरंच खूप छान राबवलेला आहे म्हात्रे साहेबांनी. मी त्यांना म्हणजे पुन्हा धन्यवाद करेल म्हणून दोन शब्द पूर्ण करतो. Thank you.
या ठिकाणी शिवप्रभू फेरीवाला विक्रेता संघाच्या माध्यमातून श्रीयुत कावळे साहेबांनी पाणी वाटप आणि वडापाव याचं वाटप देऊन नागरिकांना एक चांगला संदेश दिलेला आहे आणि असा संदेश लोकांना मान्य असणारा संदेश जायला पाहिजे. मोफत हे करण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे कावळे साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो.
तो जय सर्वांना जय महाराष्ट्र. कावळे साहेबांनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, पाणी वाटप आणि वडापाव, तो खरं म्हटलं तर पब्लिकसाठी खूप गरजेचं असतं पाणी पिण्यासाठी वगैरे, कारण का धावपळ असते सगळी, त्यामुळे गणपतीची
प्यास लागते जनतेला.
त्यासाठी जनतेसाठी हा कार्यक्रम जो कावळे साहेबांनी ठेवलेला आहे त्यासाठी आम्ही शिवसेना शाखा क्रमांक 171च्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि एवढंसं बोलून मी दोन गोष्टी थांबते.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।